नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप सोपी आणि चवदार recipe छोले भटूरे. हे भटूरे एवढे जाळीदार झाले की खाताना मजा येईल. 1 कप छोले घेतोय आणि 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतोय. त्यानंतर 1 कप छोल्यांसाठी 2.5 कप पाणी रात्रभर भिजत ठेवायचे. या ठिकाणी हे छोले मी रात्रभर पाण्यात भिजून घेतले. ऑलमोस्ट हे डबल झाले आहेत. छोले कुकरमध्ये टाकून एक पाणी टाकून छान एक वेळ धुवून घेते. आता कुकरमध्ये पाणी घालून घेऊया. छोले भिजतील एवढंच साधारण पाणी घालायचंय. आता एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 चमचा चहापत्ती, 2 लवंगा, 4 ते 5 मिरे कॉटनच्या कपड्यावर ठेवून याची छान पुटली बांधून घ्यायची आहे. पुटली बांधताना हे लक्षात घ्यायचं की पुटली पाण्यात टाकल्यावर ती सुटता कामा नये, त्यामुळे ती व्यवस्थित बांधून घ्यायची. या ठिकाणी आपली पुटली बांधून तयार आहे. आता ही कुकरमध्ये ठेवून घेऊ. आता कुकरमध्ये काही खडे मसाले टाकून घेऊ. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 तेजपान, 1 चक्रीफूल, 1 मोठी विलायची, 1 हिरवी विलायची, थोडंसं मीठ हे फिरवून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर 7 ते 8 शिट्ट्या काढून घेतल्या. छोले मी शिजायला ठेवलेत. छोले करतोय मग भटूरे झालेच पाहिजेत. आता आपण भटुऱ्यांचं पीठ मळूया. त्यासाठी मी 2 कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये आपण 4 चमचे बारीक रवा घालतोय, पाव चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून हे गाळून घेऊया. रव्यामुळे भटुरे बराच वेळ फुललेले राहतात आणि त्याला वजन येते, त्यामुळे भटुरे आहेत त्या शेपमध्ये राहतात. या ठिकाणी आपला मैदा गाळून झाला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, 2 चमचे तेल घालून घेऊ. आता आधी हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घेऊया. आता अर्धा कप दही घालून घेऊ. हे देखील छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा मळून घ्यायचा. तर मी येथे अर्धा कप पाणी घेतलं आहे. या ठिकाणी मी थोडंसं सैलसर पीठ मळून घेतलं आहे. आता यामध्ये तेल घालायचं. 1 चमचा तेल घालून व्यवस्थित एकसारखं मऊसूद होईपर्यंत एक 5 ते 7 मिनटं मळून घ्यायचं. या ठिकाणी हे पीठ मस्त असं मळून झालंय. झाकून एक 3 तास बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आपलं भटुऱ्यांचं पीठ मळून झालंय. मसाला बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय. यामध्ये आपण 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 तमालपत्र, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग घालून घेऊया. बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा जास्त लागतो या recipe साठी. तुम्ही या ठिकाणी कांद्याची पेस्ट देखील घेऊ शकता. मी या ठिकाणी एक मोठं बाऊल कांदा वापरला आहे, जो मी बारीक खिसून घेतला होता. कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. साधारणतः एक 5 ते 6 मिनटं कांद्याला परतला आहे. कांद्याला या ठिकाणी मस्त सोनेरी रंग आला आहे. लसूणची पेस्ट देखील छान परतली गेली. आत्ता यामध्ये आपण 1 कप टोमॅटो पेस्ट घालून घेऊया. साधारण एक मध्यम आकाराच्या टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे. हे 1-2 मिनटं परतून यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घालून घेऊया. हे छान मिक्स करून घेऊया. त्या मधल्या वेळात आपण chole या ठिकाणी छान शिजून घेतलेत. तुम्ही बघू शकता chole छान शिजलेत. त्याचबरोबर त्याचा शेप जसा आहे तसाच राहिला, असा खूप मोडशी नाही झाला. चहापत्तीची पुटली काढून घेऊ. आपले chole देखील या ठिकाणी छान शिजलेत. या ठिकाणी मसाल्यामध्ये शिजलेल्या छोल्यांमधले 1 चमचे chole घेऊन टाकून छान मॅश करून घेऊ, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला एक थिकनेस येईल. यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ, अर्धा चमचा छोले मसाला, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि तेल सुटेपर्यंत मसाला छान शिजून घेऊया. या ठिकाणी आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये chole टाकून घ्यायचे, मिक्स करूया आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं शिजून घ्यायचे, जेणेकरून आपल्या मसाल्यांचा फ्लेवर छोल्यांमध्ये मस्त उतरेल. यानंतर यामध्ये 3 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, थोडंसं चिरलेलं आलं घालून मिक्स करून घेऊया. या ठिकाणी मध्यम आचेवर chole 8 मिनटं मी छान शिजून घेतले. यावर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. या ठिकाणी आपले chole तयार आहेत.
गॅस बंद करून हे साईडला ठेवून घेऊ. त्याचप्रमाणे हे पीठ देखील मी 3 तास भिजून घेतलंय. आता पुन्हा एकदा हे मऊ करून घेऊया आणि गोळे करून घेऊया. जेव्हा आपण 2 कप मैदा घेतो तेव्हा त्यामध्ये एक 8 ते 9 मध्यम आकाराचे भटूरे होतात. भटूरे आकाराने थोडे जाडसर आणि मोठे असतात. या ठिकाणी आपले गोळे करून तयार आहेत. हे प्लेटमध्ये साईडला झाकून ठेवून घेऊया. आता पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊ. एक गोळा घ्यायचा आणि भटुरा लाटून घ्यायचा. भटुरा लाटून होतोय तोवर इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता भटुरा तेलामध्ये सोडूया. वरून तेल सोडायचं. या ठिकाणी आपला भटुरा छान टम्म फुललेला आहे. हा एक प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा एक भटुरा तयार करून दाखवते. अशाच प्रकारे आपण सर्व भटुरे तयार करून घेऊ. जर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल Anuradha's Kitchen Marathi चे, तर माझं हे जे यूट्यूबवर चॅनल आहे तुम्ही सबस्क्राईब करून तिथेच एक बेल आयकॉन दिसेल ते पण क्लिक करू शकता. त्यामुळे जे मी नवीन recipe बनवत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. या ठिकाणी एक भटुरा मी तुम्हाला तोडून दाखवते. भटुरे छान फुललेले आहेत. आतमध्ये जाळी देखील छान उमटली आहे आणि सॉफ्ट आहेत. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही recipe पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.